सन्मान होणार आहे. आपण जर एखादा साधू संत घरी आल्यानंतर त्याची पूजा करतो, त्याला हार घालतो, त्याला प्रसाद देतो, काही त्याची पाद्यपूजा करतो, आज ते तुमच्या घरापर्यंत आलेले आहे आणि ते मत स्वतः करता मागत नाही, ते मग देशाकरता मागतात. आणि जर तुम्हाला पुढची 5 वर्ष जर नरेंद्र मोदी देशामध्ये प्रधानमंत्री पाहिजे असतील तर त्यांच्या मदतीला या ठिकाणी स्वामीजी गेले पाहिजे. त्यामुळे दिल्लीचे मोदी आणि सोलापूरचे स्वामी या दोघांच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्याची रेल्वे असतील, रस्ते असतील, पाणी असतील, वीज असेल, जे काय आपले प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याकरता आपण उद्याच्या 18 तारखेला कमळ चिन्हावरचं बटन दाबून पुन्हा एकदा महास्वामींच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला एक सेवेची संधी द्यावी एवढीच विनंती या निमित्तानं करून मी थांबतो.
मतदारसंघातल्या भोसेगावच्या या सगळ्या मतदारांनी नव्हे तर मंगळवेढा तालुक्याने निर्णय घेतला आणि मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे असताना सुद्धा त्यांच्या पत्नीचा पराभव करून सुभाष देशमुख सारख्या नवख्या एका कार्यकर्त्याला तुम्ही खासदार म्हणून तिथं पाठवलेलं आहे. एवढा ऐतिहासिक पराक्रम तुम्ही केलेला आहे. त्यानंतर गेल्या 5 वर्षापूर्वी या देशात एक फार मोठी सुनामी लाट आली देशप्रेमीची, नरेंद्र मोदी साहेबांची. आणि या मोदी साहेबांच्या या आव्हानानुसार आपण नौका उमेदवार शिवसेना भारतीय जनता पार्टीचा बनसोडे यांना तुम्ही निवडून दिलं आणि आज तुमच्या समोर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप, RPI यांचे उमेदवार परमपूज्य जयसिद्धेश्वर महाराज म्हणून उमेदवारी दिली गेलेली आहे. ज्या वेळेला एका महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्याच्या पत्नीचा पराभव हा लोकसभा मतदारसंघामधला मतदार करू शकतो. गेले 40 वर्ष मी राजकारणात यायच्या अगोदरपासून सन्मान्य सुशील कुमार शिंदे या काँग्रेसच्या मार्फत काम करतायत. आज त्यांचं वय वर्ष जवळजवळ 78-79 वय आहे. गेल्या वेळेला त्यांचा पराभव 1,53,000 मतांनी पराभव झालेला. वास्तविक पाहता शिंदे साहेबांनी आमच्या मते यावेळेला इलेक्शन उभारायला नाही पाहिजे होतं, कारण त्यांचे गुरु म्हणा, त्यांचे परम मित्र म्हणा, शरद पवार साहेब माढ्यातनं त्यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली. 7-8 दिवसात त्यांनी माढा मतदारसंघाचा कौल घेतला. वारं बदललेलं आहे शरद पवारच्या लक्षात आलं आणि त्यांनी स्वतःची उमेदवारी माघार घेतली. त्यावेळेला शिंदे साहेब सुद्धा उभारायला नाही पाहिजे होतं. जी शरद पवारांना कळालं ते दुर्दैवाने शिंदे साहेबांना आतापर्यंत कळालं नाही असं वाटतं.
गेल्या वेळेला ज्या माणसाचा पराभव 1,53,000 केलेला आहे, गेले 40 वर्ष सत्तेत असताना, मुख्यमंत्री सारखं पद असताना, महाराष्ट्राचं 9 वेळा अर्थसंकल्प त्यांनी मांडलेला असताना, देशाचे गृहमंत्री असताना, आंध्रचे राज्यपाल असताना असं एकही पद त्यांच्याकडे नव्हतं. त्यांनी या मंगळवेढ्याचा, या भोशाचा, या सोलापूर जिल्ह्याचा, या सोलापूर लोकसभेमधल्या प्रत्येक नागरिकाचा ते विकास करू शकत होते. एवढी ताकद त्यांच्याकडे असताना गेल्या 40 वर्षात त्यांनी शेतकऱ्याला पाण्यापासून वंचित ठेवलंय. आमच्या आई वडिलांनी पोराला पोटाला चिमटा मारून शिकवलंय, पण त्यांच्या पोराला काँग्रेसवाल्यांनी केव्हा 40 वर्षात काम देऊ शकले नाही. कामगाराच्या हाताला काम नाही, शेतकऱ्याच्या शेतात पाणी नाही, ही काँग्रेसनी परिस्थिती करून दिली. आणि आज 78-79 वय झाल्यानंतर नातवंडो पितवंडो मांडीवर आपले खेळवायचे असताना त्यावेळेला सत्तेच्या आशेने पुन्हा एकदा त्यांनी रस्त्यावर उतरलेले. आणि त्याच वेळेला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने आज पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज हे उभा राहून तयार नव्हते, पण जनतेने विनंती केली, पालकमंत्र्यांनी विनंती केली की तुमच्यासारखा प्रवीण प्रामाणिक माणूस, पवित्र माणूस, चारित्र्यवान माणूस या सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी पाहिजे. मगाशी पालकांनी सांगितल्याप्रमाणे नरेंद्र मोदीचा संसार कुठला असेल तर हा देश पहिला आहे. देव देश धर्माच्या रक्षणासाठी नरेंद्र मोदी उतरलेले आहेत आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी 5 वर्ष झाले फक्त सत्तेला. 60-65 वर्ष, 70 वर्ष काँग्रेसकडे सत्ता होती आणि 5 वर्षाचा हिशोब मागला जातो. पण गेल्या 70 वर्षात देश किती मागे गेले गेला आहे तुम्हाला आम्हाला माहिती आहे. 5 वर्षात अशी काय जादूची काढली नाही, पण नरेंद्र मोदींनी जो मान सन्मान देशाचा राखलेला आहे, धर्माचा राखलेला आहे, हे लक्षात ठेवा. मी तरुणांना तुम्हाला विनंती करतो की कदाचित आपल्या शेताला पाणी मिळेल, आपल्या मुलांना हाताला काम मिळेल, आपले सगळे सुविधा पूर्ण होतील, पण केव्हा आपला धर्म टिकला तर, आपला देश टिकला तर. आणि धर्म देश जर टिकवायचा असेल तर नरेंद्र मोदीशिवाय पर्याय नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती. आज पाकिस्तान काय असेल, चीन काय असेल, परदेश लोक असेल, कोणी आपल्याकडे वाकडा डोळा करायला तयार नाही. आज आपल्या 48 सैनिकांना मारलं तर 3 दिवसात त्याचा, 12 दिवसात त्याचा बदला घेतलेला आहे. असा कणखर पंतप्रधान असणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेला नरेंद्र मोदींना जर पंतप्रधान करायचा असेल तर आपल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात जयसिद्धेश्वर स्वामींसारखा एक चारित्र्यवान खासदार त्या ठिकाणी निवडून जाणं ही काळाची गरज आहे. त्यामुळं येणाऱ्या 18 तारखेला मतदान आहे, त्यावेळेला सकाळी उठायचं, आंघोळ करायची, महाराजांचा चेहरा डोळ्यासमोर घ्यायचा आणि कमळाचं बटन दाबून आपण महाराजांना लोकसभेवर पाठवावं एवढी कळकळीची विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान्य सोलापूर लोकसभेचे उमेदवार आदरणीय डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज आपले विचार प्रकट करतील.
जास्त वेळ काय मी घेणार नाहीये. सद्गुरूंच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. भोसे ग्रामचे ग्रामदेवालाही सुद्धा वंदन करून लोकसभा निवडणूक 2019चा जो प्रचार सभा सुरुवात आहे, भोसे ग्रामी आल्यानंतर त्या प्रचार सभेत उपस्थित असलेले आमचे मान्यवर श्री पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक आणि फारच सुंदररित्या विस्तृत अत्यंत साधी भाषामध्ये आणि तुम्हाला कळेल अशा पद्धतीनं कृषी, उज्ज्वल गॅस योजना, आयुष्मान भारत योजना आणि अनेक गोष्टींवर प्रकाश टाकले असे आमचे प्रशांतरावजी प्रचारक मालक. अर्थात बरेच दिवसानंतर पुरुषोत्तम बर्डेंचं आज भाषण ऐकायला मिळालं. 20-25 वर्षापासून आम्ही एकत्रित आहोत, ते राजकीय क्षेत्रात, मी धार्मिक क्षेत्रात, परंतु एकामेकाशी आम्ही प्रत्येक सभेमध्ये आम्ही राहायचो. परंतु भाषण बरेच वर्षानंतर आज माझ्यासाठी आज तिथे बोलले असे आमचे पुरुषोत्तम बर्डेजी, शिवानंद पाटील, औदुंबर वाडदेकर, शशिकांत चव्हाण, येताळा भगत सर, तुकाराम कुदळेजी, नारायण गोदेजी, विजय कलबुर्गे, शिवाजीराव नागणेजी, नामदेव जानकर, राष्ट्रीय समाज पक्षाचे धनाजी गडदेजी, बापूसाहेब मेटकरी, कांतीलाल ताटे, नामदेव जानकर आणि हरिभाऊ बाळासाहेब यादव, संतोष मानेजी आणि भोसे या ग्रामचे सर्व म्हणजे पदाधिकारी, सरपंच, समस्त ज्येष्ठ मंडळी, तरुण वर्ग, तुम्हा सर्वांच्या मनोमंदिरमध्ये वास केलेल्या त्या परमपिता परमेश्वरला नमस्कार. बरेच विषय आज या भोशा गावामध्ये आपले दोन्ही बंधुराज फार सुंदररित्या सांगितले. जास्त काय सांगण्याची आवश्यकता नाही असं मलाही वाटतंय. फक्त एकच गोष्ट राहिली, काय ते मत द्या म्हणून सांगणे आणि पुढील सभेसाठी जाणे. तुम्ही सगळे सुज्ञ आहात असं मला स्पष्ट दिसतंय.
अत्यंत सुज्ञ माणसं तुम्ही आहात, शांत माणसं आहात. तर भारत देशामध्ये शांती प्रस्थापित व्हावी, भारत देश शांत व्हावा, शांत राहावा, भारत देशाची प्रतिमा विश्वामध्ये याहीपेक्षा उज्ज्वल व्हावा. भारत देशातील जे काही तरुण मंडळी आहेत, सोलापूर जिल्ह्यातील जी काही तरुण मंडळी आहेत, इतरत्र दुसऱ्या ठिकाणी नोकरीला न जाता या सोलापूर आजूबाजू शहरामध्येच नोकरी त्यांना नोकरी मिळावी. तुम्हा सर्वांना शेतकऱ्यांना योग्यरित्या सिंचनसाठी पाणी मिळावं, जेणेकरून तुमच्या शेतामध्ये पिकलेला जे काही धान्य आहे त्याला योग्य दर मिळावे, ऊसाला सुद्धा योग्य दर मिळावा. याच्यासाठी आत्ताच सांगितले की इथेनॉल या प्रकल्पातून थोडंफार जर पेट्रोल निर्माण झाले तर पेट्रोलचा उपयोग गाड्यांमध्ये होऊ लागलं तर किती 80,000 कोटी रुपये वाचणार आहेत. हे इत्यंभूत सर्व तुमच्या समोर मांडल्यानंतर तुम्ही माणसं सुज्ञ असणारे, मी इतकेच सांगू शकतो की महायुतीच्या या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या वतीने मला या वर्षी ही सगळी ज्येष्ठ मंडळी जी आहेत, आतापर्यंत महाराज आपण सामाजिक काम केला, धार्मिक काम केला, शैक्षणिक काम केला, सांस्कृतिक काम केला, आता थोडंफार तुम्ही त्याहीपेक्षा थोडं विस्तारित क्षेत्रामध्ये आपण येऊन देशाची सेवा करण्यासाठी आपण थोडं बाहेर आलात तर बरं राहील म्हणून बरेच वर्षापासून हे प्रयत्नशील होते. आमचे मालक हे सुद्धा 5 वर्षापासून प्रयत्नशील होते. कुठेतरी या वर्षी माझ्या मते मालकांचं जो काही इच्छा संकल्प आहे देवाने ऐकलं असं मला वाटतं. म्हणूनच मी आज भोसे या गावामध्ये मत देण्यासाठी, मत मागण्यासाठी तुमच्या समोर उभा आहे. बंधूंनो, 2019 इसवी सनाचा जो लोकसभेचा निवडणूक होणार आहे, 18 तारखेला मतदान आहे. भारतीय जनता पक्षाचा चिन्ह कमळ आहे, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. सगळेच जण सांगितले की 4 वर्षापूर्वी किंवा 10 वर्षापूर्वी जे काही घटना घडल्या त्याबद्दल पुरुषोत्तमजी तुम्हाला सांगितले, कोण कोण कितल्या कुठल्या इसवी सनात लोकसभेसाठी उभारले होते, कोण कोण निवडून आले, कोण कोण निवडून नाही आले म्हणून ते त्यांनी सांगितले. आता मी तरी एकदम नवीन आहे, तुम्ही पाहिलात माझी वेशभूषा पाहिलात, प्रशांत मालक सुद्धा सांगितले पाठीमागे माझं काय सातबारा जे आहे वाढवण्याची काही गरजच नाहीये. जे कोणी येईल उत्तराधिकारी येईल त्या त्या गादीवर बसेल, परंतु मी काय करणार, मी फक्त या समाजाची सेवा, भारताची सेवा करण्यासाठी तुमच्या समोर उभा आहे. आणि तुम्ही सगळे निश्चितच तुम्ही सगळे देश सेवा करण्यासाठी, सोलापूर जिल्ह्याची या सेवा करण्यासाठी, शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी मला येत्या जो 18 तारीख आहे एप्रिलचा, 18 तारखेला भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर आपण बटन दाबून भरघोस मताने मला निवडून द्याल अशी मला खात्री आहे आणि विश्वासही बाळगतो. जेणेकरून या सर्व क्षेत्रातील लोकांचे जे काही प्रश्न आहे अत्यंत अत्यंत मनोभावे लोकसभेमध्ये मांडण्यासाठी, योग्यरित्या तुमचे जे काही प्रश्न आहेत मांडण्यासाठी मला तुम्ही लोकसभेमध्ये पाठवणार आणि मला पाठवून दिला तर एक असं काम होणार आहे. आतापर्यंत नरेंद्र मोदीबद्दल जे बोललं गेलं त्यांचा हात ही सुद्धा बळकट झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा हात बळकट करण्यासाठी मला लोकसभेमध्ये आपण निश्चितच पाठवून देणार आणि कमळ चिन्हावर बटन दाबून मला सहकार्य कराल अशी मी आशा व्यक्त करतो आणि विनम्रपणे, अत्यंत विनम्रपणे तुम्हाला निवेदन करू इच्छितो की तुम्ही घरी कोणी बसू नका 18 तारखेला. जसे बर्डे साहेब सांगितले त्याचप्रमाणे सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाचा वेळ आहे, परंतु आपण सगळेच 12च्या आतच जेणेकरून उन्हामध्ये न त्रास घेता आपण निश्चितच मतदान कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी फक्त तुम्हाला 10-20 मिनिट लागतील, परत येण्यासाठी एक 10 मिनिट लागतील, बटन दाबण्यासाठी फक्त 1 मिनिट लागेल, परंतु अर्धा तासाचा वेळ मला त्या दिवसाचा मला दिला तर पुढील येणारा जो 59 महिने जे आहेत ते तुमच्या सेवेसाठीच, भारत मातेच्या सेवेसाठीच माझे सर्व संपूर्ण जीवन व्यतीत करणार आहे हे मी निश्चित सांगू शकतो आणि तुमच्या विश्वासाला मी तडा देणार नाही हे सुद्धा तुम्ही गाठ बांधून घ्या म्हणून येथे सांगत असताना पुनश्च भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर आपण 18 तारखेला बटन दाबून मला निवडून द्याल हे अभिष्ट चिंतन करून आपण ते निश्चितच कराल ही आशा बाळगून, विश्वास बाळगून नम्रपणे निवेदन करून इथेच थांबतो. ओम शांती.
आपले जिल्ह्याचे पालकमंत्री दोन शब्द सांगतील.
ताटे साहेब म्हणले की दोन आमच्या मागण्या त्याच्या संदर्भात. आजच्या या लोकसभेच्या प्रचाराच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपले लोकसभेचे उमेदवार परमपूज्य जयसिद्धेश्वर महाराज, या भागातील आपले आमदार आदरणीय प्रशांतजी परिचारक साहेब, शिवसेनेचे नेते माझे सहकारी मित्र आदरणीय पुरुषोत्तमजी बर्डे साहेब, आमचे कांतीलालजी ताटे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले वाडेकरजी, तसेच भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष शशिकांतजी चव्हाण, निकम साहेब, तसेच काकडे साहेब, माननीय शिवानंदजी पाटील साहेब, उपस्थित असलेले सगळे सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित असलेले सगळे बंधू, मी अगोदरी दुष्काळाची परिस्थिती पाहणी करण्यासाठी मागच्या महिन्यातच घेऊन गेलो होतो आपल्या गावात. पिण्याचा टँकरचा प्रश्न असू दे, चारा छावणीचा प्रश्न असू दे, आपण उपस्थित केलं होतं. मी आता कांतीलाल ताटे साहेबांना विचारलं की पिण्याच्या पाण्याचा काय प्रश्न आहे. पिण्याच्या पाण्याचे 2 टँकर चालू आहेत, तिथं 10,000 लोकसंख्या आहे, अजून 2 टँकर अजून चालू करायला पाहिजे. मी आत्ताच तहसीलदार साहेबांशी बोललो, ते उद्याच आपण थोडं तहसीलदारांना भेटावं आणि ते तपासून दुसरे दोन्ही टँकर. आणि चारा छावणीच्या संदर्भात बोलायला गेलं तर चारा छावणीची यादी आज तयार झालेली आहे. मला असं वाटतं की उद्या तहसीलदारकडे त्याची यादी घ्यावं आणि आज ताबडतोब चारा छावणी ज्यांनी मागणी केल्या त्यांना ते चारा छावणी करण्यासाठी आपण चालू करावं. कारण जनावरांचा प्रश्न हा माणूस कसं तरी जाऊ शकतो, पण जनावर कुणाला सांगणार, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे चारा छावणी लवकरात लवकर उद्या आपल्याला ज्यांना जे चारा छावणीची मागणी केली त्यांना आता ताबडतोब चारा छावणी मिळेल. आणि या परिस्थिती या भोसे गावाला मी सांगू इच्छितो, पालकमंत्री म्हणून असू द्या किंवा सातत्यानं आपल्या बरोबर आपल्या या भागातल्या आदरणीय आमदार परिचारक मालक असू द्या, या गावामध्ये आम्ही तुमच्या पाठीमागे राहू. आणि ताटे साहेबांनी सांगितले की तुम्ही उभं राहून सांगितल्याशिवाय लोकांना खरं वाटत नाही. आणि आज तर मगाशी आपल्या या 5 वर्षाचा या केंद्र शासनाने केलेले कामं आणि 4.5 वर्षात आपल्या राज्य शासनाने केलेले कामं आपल्यासमोर सगळेजण सांगत असतात. आणि अनेक वेळा मगाशी मालक म्हणले की योजना अजून काही सांगण्याचं आपल्याला राहिलं गेलेलं आहे. या योजनेमध्ये आपण काही लोकांना सांगायला पाहिजे. मी मालकाला सांगितलं की माननीय पंतप्रधानांनी आपण या योजना सांगत बसलं तर जवळपास तास 2 तास या योजनेची माहितीच पुरवावी लागेल लोकांना, तरी कमी पडेल. एवढे चांगले योजना ह्या 5 वर्षात माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी आपल्या सर्वसामान्य माणसासाठी आणले. त्यांचं सातत्यानं म्हणणं असतंय की या देशाचा विकास करायचा असेल तर ह्या देशाचा विकास सर्वसामान्य तळागाळातला शेवटचा माणूस म्हणजेच अंत्योदय, ज्या शेवटचा या देशातला तळातला माणूस आहे त्याच्यापर्यंत जोपर्यंत या देशाचा विकास जाणार नाही तोपर्यंत या देशाचा विकास होणार नाही. म्हणूनच जी योजना आणली ती योजना फक्त सर्वसामान्य गोरगरिबासाठी, तळागाळातल्या माणसासाठी त्यांनी ह्या 5 वर्षे काम केलं. त्या मोदींचा हात बळकट करण्यासाठी ह्या देशाचं संरक्षण ज्यांनी या 56 इंची छातीने ज्यांनी आपण पुढे करून करतात तसले आपले या देशाच्या नरेंद्र मोदींचं पुन्हा एकदा पंतप्रधान केलं तरच या देशात विकासाकडे जाईल. हे देश जगातला एक सगळ्यात आपण गेलो परवा बघितलं अंतरिक्षामध्ये त्यांनी एक मिसाईल सोडले, त्या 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 सोडल्यापासून आपण अंतरिक्ष क्षेत्रामध्ये या जगामध्ये चौथ्या क्रमांकावर आलो. यापूर्वी अमेरिका, चीन आणि रशिया हे तीनच देश होते, पण भारत हा चौथा देश झाला, ज्याच्यामुळं 300 किलोमीटर पर्यंत जे काही हालचाल या देशाच्या किंवा आजूबाजूला चालू आहे किंवा कुठलीही हालचाल आपल्याला ताबडतोब समजू शकतो. आणि आपण कुठल्याही 300 किलोमीटर पर्यंत हवेत मिसाईल सोडून आपण त्याचा तिथं नष्ट करू शकतो. अशी एवढी मोठी वैज्ञानिकांनी या देशांनी या आपण यावर आपण मिसाईल सोडलाय. आणि तसंच या देशाचा विकास ज्याप्रमाणे या अनेक योजनांनी, आयुष्यमान भारत योजना, ज्या योजनेमध्ये जवळपास सर्वसामान्य माणसाला मी ताटे साहेबांना विचारलं की या योजनेचे कार्ड आपल्याकडे आलेत का नाही, ते म्हणले अजून आपल्याकडे आले नाहीत. आणि मी का आले नाहीत याची चौकशी करून घेतो. जवळपास या देशातल्या 50,000 कोटीच्या लोकांना ह्याचा फायदा मिळणार आहे. एका कुटुंबाला दर वर्षाला 5 लाख रुपयेपर्यंत आपण आरोग्याची सुविधा घेऊ शकतो. तेही मग दरवर्षी 5 लाख पर्यंत आपल्याला या कुटुंबाला ती सेवा मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त या आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधीमधनं जवळ किडनी ट्रान्सफर असू द्या किंवा हृदयाचं ऑपरेशन असू द्या, ह्यासाठी 2.5 लाख रुपयेपर्यंत आपल्याला निधी मिळतो. आणि त्याच्यामध्ये अनेक रोग, अनेक आजार आहेत, त्या आजाराचा समावेश असून आपल्याला जेव्हा आपण दवाखान्यामध्ये ऍडमिट करतो, जेव्हा शस्त्रक्रिया करायचं असतंय, मी तेही विचारलं, तिथं कोणी त्याची सुविधा घेतलं नाही. आपल्याला मी सांगू इच्छितो की आपल्याला कुठल्याही शस्त्रक्रिया करायचं असेल तर आपण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये मला त्याचं त्या दवाखान्यात सांगितलं तर तो डॉक्टरनी आपल्याला ते एस्टिमेट देतात, त्याच्यावरनं ताबडतोब आपण मुख्यमंत्रीकडे ते पाठवलं तर त्या एस्टिमेटवरनं आपल्याला ताबडतोब 8 दिवसाच्या आत पैसे मिळतात. आता अनेक जण, मला असं वाटतं की माझ्या ऑफिसमधनं जवळपास 10 ते 15 लोकांना रोज आपण या पैसे मिळवून देतो. आपल्याही गावात कोणी असेल ते आपल्या आमदाराचं काम आहे, पण मला वाटत नाही की हे आमदार आपल्या इथलं लक्ष घातले का नाही, पण यापुढे आपण थोडं आपण ताटीचं लक्ष घालावं. कुणाचंही कुठली शस्त्रक्रिया असेल तर मला सांगा, मी तुम्हाला त्याच्याबद्दल मदत करून देईन. अनेक योजना आणल्या, पंतप्रधान मुद्रा योजना, पंतप्रधान आवास योजना, ज्या आवास योजनामध्ये सर्वसामान्य गोरगरिबाच्या लोकांना 2.5 लाख रुपयापर्यंत घरं बांधण्यासाठी आपल्याला मिळतात, आपल्या गावात मिळत असेल. आणि केंद्र सरकारकडनं 1 लाख आणि राज्य सरकारकडनं 2.5 लाख. ज्यांना घरं बांधण्यासाठी जागा नाही आहे त्यांना 50,000 रुपये शासन त्या घरं जागा विकत घेण्यासाठी देतो. आणि याही पलीकडं ज्या गायरान क्षेत्रामध्ये किंवा इतर जागेमध्ये जर का गेल्या अनेक वर्षापासून वस्ती करून लोक राहत असेल ती जागा त्यांच्या नावाने करायचं शासनाने आदेश काढलेला आहे. मला असं वाटतंय कारण आपल्याला या 2022 पर्यंत माननीय पंतप्रधानांना एक त्यांचं एक लक्ष होतं, त्यांचं उद्देश होतं की 2022 पर्यंत या देशातला माणूस, कुठलाही माणूस पक्का घराशिवाय राहू नये, सगळ्यांनी आपापल्या पक्क्या घरात राहावं यासाठी ही योजना आणली. अशा अनेक योजना आहेत, त्या योजनेमध्ये आपण सगळ्यांनी लाभार्थी व्हावं आणि या पंतप्रधान, या देशाचा पंतप्रधान जो दिवस रात्र करून आपल्या सर्वसामान्य गोरगरिबाची सेवा करण्याचं त्याचं लक्ष आहे आणि त्या पंतप्रधानाला पुन्हा एकदा त्यांना निवडून आणण्यासाठी, त्यांचा हात बळकट करण्यासाठी आपल्या भागातून लोकसभेवर खासदार आपल्या भागातून जायला पाहिजे, यासाठी आपण माननीय महास्वामींना आपण तिथनं निवडून पाठवावं एवढंच मी तुम्हाला सगळ्याला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भोसे गावातील प्रचार सभेत निमित्त आलेले आपले पालकमंत्री देशमुख साहेब, आपल्या जिल्ह्याचे तडफदार आमदार प्रशांत मालक आणि आपले उमेदवार महाराज वाडदेकर आणि शिवसेना जिल्हाध्यक्ष बडरे साहेब समजे आलेले आहेत. ते आता समजेने आपल्याला सांगितलं आहे की सध्या त्या प्रचारसभेत की समजे पाण्याच्या टँकर संदर्भात मी बोललो, छावण्या संदर्भात बोललो. चारा छावण्या संदर्भात साधारण 1-2 दिवसात त्याचा निर्णय होईल म्हणून सांगितलं आहे. पाण्याचा टँकर 2 चालू आहे, 2 देतो म्हणलेले आहे. आपण तहसीलदारला फोन लावला. तुम्ही एवढं सांगतो की संपूर्ण गावातून आम्ही तुम्ही भाजपला मतदान होईल एवढी विनंती करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आभार मानतो.